नमस्कार मंडळी, Shetkari Kanya YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. खूप दिवसांनी मी जाते शेतात. हा आमच्या शेतात जायचा रस्ता आहे. मी चालली. हे पा कसे लोकांच्या मस्त पराठ्या निघाल्या, कोणाच्या तुरी, कोणाच्या पराठ्या, कोणाचे मूंग. जेव्हा टोपणं चालू होतं म्हणजे पेरणं चालू होतं तेव्हा काही येणंच नाही झालं वावरात. तर आता आली. आता पेरणं निघाले सगळ्यांचे. पराठी निघाली, तुरी निघाल्या, मुगही निघाले, सगळंच निघालं. तर आता ते कसे निघाले हे आमच्या वावरात जाऊन मी दाखवतो तुम्हाला की माझ्या वावरातले कसे निघाले. तर ते पहा, आई यांना गेले पुढे किती दूर गेले, मी इकडेच आहो मागं. चला मग पटकन जाऊ वावरात. हे पहा तूर आणि सोयाबीन कसं निघालं, मस्त मस्त निघालं, एलशेल निघालं. आमच्या वावरात पराठीच आहे, फक्त पराठीच पेरली आम्ही. तुरीले डुकरं खातात ना, म्हणून थोडंसं वावर आहे, त्या थोड्याशा वावरात कुठं डुकराचा त्रास करून घ्यायला पुरते, म्हणून आम्ही पराठीच पेरली. हे पहा आमच्या वावरात जायचे रस्ते किती खराब आहे, तरी जा लागते फसत फसत वावरात. पूर्ण चिखल होते पाणी आलं की. पहा कसा झाला खराब रस्ता. आणि त्याच्यातून ट्रॅक्टर नेली की अजून खराब होते. मग तर जाता येत नाही, मग लोकांच्या वावरातून जा लागते, मग ते लोक कल्ला करतात. पहा कसा झाला खराब, इतका खराब होऊन काहीच लोक त्याची हे नाहीत करत कंप्लेंट गिम्प्लेंट की आम्हाला रस्ते चांगले पाहिजेत वावरात जायला, काहीच नाही. पहा किती खराब आहे. हे पहा या वावरात उडीद आणि तूर टाकलेली आहे. तर पहा कसं डुकरायच्या ना असं तार बांधा लागते. हे पहा कसं तार बांधलेला आहे या वावराले, सर्व चौभोवताल तार आहे असं बांधलेला. डुकरं हरणं आले नाही पाहिजे म्हणून, नाही तर डुकरं हरणं काहीच नाही ठेवत. उडीद तूर लय आवडीचं आहे डुकराईच्या हरणाईच्या, काहीच नाही ठेवत. हे पहा आता किती मस्त निघालाय. हे बांधलेलं आहे म्हणून तो दिसते तरी, नाही तर काहीच नसता दिसला आतापर्यंत. आता एवढं चालून पोचलो आहे आमच्या वावरात. हे आता इथं आलं आमचं वावर, थांबा दाखवतो. हे पहा कसे वावरात मस्त निघालं.
आपला गोया तुम्ही.
पोचलो आम्ही आमच्या वावरात. हे वावर आता पूर्ण पराठी निघाली, फक्त एक तास निघालं नाही आमच्या वावरातलं. तर ते टोप्यास ते उन्हाळ्यासाठी ते आणलं आणि त्यांना असं उन्हाळतात, असं एक जण समोर घेऊन चालते आणि एक जण त्याच्यात टाकते बिया. आता त्याच्यात तीळ टाकणार आहेत, तीळ उन्हाळणार आहेत, तीळ, पांढरे तीळ. ते बा बाया चालले टोपून घरी, झाली तेली सुट्टी. 8 एकर वावर टोपून आले त्या एवढ्या साऱ्या बाया.
आमच्या इकडे टोपेची मजुरी आहे 250 रुपये. तुमच्या इकडे काय मजुरी आहे टोपेची, पराठी टोपेची? आमच्या इकडे 250 रुपये घेतात. एका एकराला दोन बाया लागतात, म्हणजे एका एकराचे 500 रुपये. पण त्याच्यात डबल टोपा लागते, तर निघाल नाही तर त्याचे 200 रुपये. असं आहे मग. हे तीळ आणले होते मी टोपेले आई बाबानं, ते घेऊन पळायला होता कावळा, त्याच्या मागं लागली. मग त्या झाडावर घेऊन पळायला होता, तिथपर्यंत गेली पळत पळत, मग सापडलं. मग त्याला गोटे मारले, मग त्यानं टाकलं खाली झाडावर, आणलं मग उचलून. हा पा, हा हा इथं बसेला आहे तो कावळा. हा पा बदमाश, इतकं पवलं या कावळ्यानं मला मॅटानं लयच. किती दूर गेला होता पळत पळत. ते तिकडे काठी दिसते ना, कुठे आहे काठी? ते दूर आहे, ते तिकडे दूर काठी दिसते ना, तिथपर्यंत गेला होता घेऊन. पहिल्यांदा खाली बसला, मग खाली गोटे मारले, मग झाडावर गेला, झाडावर गोटे मारले, मग सोडली त्यानं. सोडून नव्हता राहिला. पहा किती बदमाश आहे, काव काव करते आता. हे पहा, अशी निघाली आमची पराठी. कुठं कुठं आहे, कुठं कुठं नाही, कुठं डबल टोपा लागते. हे पहा, आता आमचं टोपणं झालं आहे, थोडंसंच राहिलं. तिकडे टोपून राहिलं, थोडंसं राहिलं ताई यांना. आणि इथं बसून बसून मी दोन चार व्हिडिओ काढले आणि आता झाली घरी जायची वेळ. वावरात असलं की कसा वेळ निघून जाते काही माहीतच नाही पडते. इतकं मस्त गमते वावरात, लयच थंडीगार हवा, मस्त नैसर्गिक हवा. घरात काय गुदमरल्यासारखं होते. मी तर वाट पाहू, कधी कधी वावरात जायला भेटते, कधी कधी नाही. आज आली किती दिवसानंतर वावरात मी. मस्त मोकळं वातावरण वाटत आहे एकदम. पण आता घरी जायची वेळ झाली लवकरच. थोडंसंच राहिलं टोप्याचं, ते येऊन राहील परत. आता आम्ही निघतो घरी. आणि चाललो आम्ही घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.